सकाळी सकाळी किती भारी वातावरण झालं, तरी आठ वाजले, असं मस्त वातावरण झालंय इकडं. आई बसली इथं.
दुखली कुठे तिकडं आणाय गेलती ना बाई, पोरं आणाय गेली जळगावला. बारकुल सुट्ट्या गेलता आणायला, राहिले दोन चार दिवस तिकडे. आता नाही गणगण.
तर सकाळी सकाळी मस्त वातावरण झालेलं आहे बाहेर आणि भार्गव पण आत्ताच उठलाय, साडेआठ वाजले आणि तो उठलेला आहे आणि मम्मी त्याला घेऊन गेली. आता मी ब्रश वगैरे करते. मी आधीच उठलेले आहे पण भार्गवमुळे मला थोडासा उशीर झाला. तर चला मग मी आता ब्रश करून घेते. मस्त असं वातावरण झालंय बाहेर, बघा किती छान वातावरण आहे. छोट्या छोट्या ए छोट्या,
ए बिट्टे डबरी
पैशावाला माणूस, पैसा मा पैशावाला माणूस,
डबरी बोर जनताचा डोस नाही दिल्यामुळे डबरी राहिली.
तू त्या तूच बिराई.
काढ व्हिडिओ पुरी चौघा तुम्ही काढ व्हिडिओ.
कोण पळाला, कोण पळाला? पळ पळ, नुसता पळवतो रे पुरी आणि लाज होतो हा पोरगा.
अहो काय सांगतो तुला, हिला का लहानपणी जनता डोस नाही दिला, डबरी राहिली एवढी एवढी पाजण्या कोकरावान राहिली ती.
आणि तुला तुला दोन पाजले तर काय म्हणून एवढा झाला? याला दोन डोस पाजले तर म्हणून हा एवढा मोठा झालाय.
ते पाय हँडसम झालोय तो.
हा हँड सोप याला एखादी पा शेतीवाली.
हा पाय चेहराच नाही चालत. चला ना यायचं ना कोण
याला ना लय गर्लफ्रेंड आहे ना, या गर्लफ्रेंड पटून ठेवलेली आणि तो आहे ना तिला घेऊन पळून जाणार आहे.
धर. पण ती म्हणते माझ्या बहिणीला यायचं संग. ए धर ए.
हा
ए सपना हो.
कोल्ड कॉफी बनवणार आहे ना?
हा दे.
अरे ते काय तिच्या नाद नाही.
नाही बनवणार.
अरे एक कॅडबरी दे ना.
आणले का तू? दे. मिक्सर आहे ना.
जर नाही बनवली ना चांगली पाय बरं का. जर तिला बनवली नाही ना, हिच्या डबल कॅडबरी घ्यायच्या तिच्या डबल म्हणजे चार पाचशे रुपये कॅडबरी.
डबल का आला? तिने रात्री मला सांगितलं जेवायला जाय, फक्त स्कॅनरचा फोटो टाक मला.
पडशील रे, थांब. हा झोप खाली झोप.
हम्म फुटली का?
थांब बरं का, याला काढू दे मला दोन मिनिटं. दे का याच्यावर लक्ष. चाल म्हणजे तिच्या घरी आत्या चालली तिच्या दुसऱ्या घरी माहेरला है ना.
तोंड आणू वयात पोरग सांभाळ.
तोंड आणू का? तुझ्या कॅडबरी घेतली. हा मला मला खायची. धर रे धर. चालला म्हशी बांधायला बघ म्हशीवाला. मम्मी हा काय म्हणला पापा? मग पापा कसा पळतो म्हशी माग.
पहिले सात म्हणजे दहा साडे दहा लागले का मला? नाही लागत मला.
बुलेटवर चालली, बुलेटवर आत्या.
पाच पाच मध्ये आपण सात मध्ये दोन जे आलाय.
तीन लाख. तर आता आमच्या मामींनी ना मासे बनवले, फ्राय बनवले त्यांनी. आता आम्ही खाणार आहे मस्त मस्त. मम्मी इकडेच घेऊन आली कारण इथं भार्गव झोपलेला आहे म्हणून. आता मस्त फ्राय खातो आम्ही, है ना ग? मम्मी तिकडे जाऊन आली आताच दुसऱ्या मामाच्या घरी. मस्त आता मस्त फ्राय.
मस्त व्हिडिओ पाहते माझा.
<laughs> तर आता आहे ना आमच्या मावशीची मुलगी आली आहे भेटायला. इथंच बोलवलं होतं आम्हाला, जायचं होतं त्यांच्या घरी, पण भार्गवला चिडचिड करतो म्हणून ती झाली आता इकडं. आणि मावशी ते पण आलेले, काका मावशी. तर आई बसली नाही निवांत.
ना मग जमलं असतं ना ग, इथं होतं ना प- हे पश्चिम.
जा नाही मग. कशी पपई, कशी मग पपई? लय भारी ग.
लय भारी पपई, एकच नंबर, एकच नंबर.
हम्म.
बरं घे ना, घे ना, लय भारी अगं ही गोड. पपईवर ताव मार राहिली आता सगळी.
दर बा मामाला दे एवढी, मामाला म्हणे एवढी खा.
खान ना.
खाते ना.
दे ना मामाला.
कशी घेईन नसेल एवढी गोड.
हम्म, चांगली आहे.
मामाला पपई काय गोड.
आई मला दे का एक.
नको म्हणतो मा मामा नको म्हणतो.
हा आता हा कुठे चालला वजे घेऊन?
आजू, तू खात नाही चांगलं.
हे पण हे पाय ना, एक इकडं, एक तिथं, एक या इकडं.
हे का खाणं नाही चांगलं काय फेकून देतो आजू.
टायमाला हेच काम,
चांगलं खा ना, चांगलं खावा, चांगलं निकडून
म्हणजे तीन वाजेपासून यांचे काम सुरू झाले.
चारा काढायचा, शेण भरायचं.
खावा. काकाने येते टाकावा, भाऊ येते टाकावा. पाहिजे कसं माती गोळा करते.
बारक्याची माझ्या बाय बारक्या कुठं
खरंच. हा.
लय गोड पपया. बीज नाही त्या तिकडे किती असेल.
कुठं चालला रे?
नानी काय करते?
ही नाही का एवढी गोड? आधीची छान,
काय ती पिकली नसती.
आधीच छान होतो. ए भाऊ पडशील इकडं, सरळ निघ सरळ.
नळाला हात
तू कुठे बघायली का?
अरे मग बिघडली.
गवताची कुठे करायची?
बाय पण ते धरून कसं चालवलंय बाय.
त्याचा फोटो काढायचा.
मस्त
हे काय फोटो चालू आहे ना, फोटो.
अगं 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 माती पाय सपना उचल. मला मारते.
उचल बरं तू, तू उचल बरं.
चल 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 बाबू.
मी उचलल्यावर लय रडन.
किती माती खेळला रे. शी.
तिथं बी लय माती खेळतो.
हा आज पोराला आवडत माझा अर्पण तसंच कर. माती खेळायला आवडती.
Bye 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 बाय
बाय कर मम्माला, बाय कर म्हणा. मावशी सोबत चाललो मी. कर ना
म्हणून जा, चाललो मी. बाय पेलू, बाय
बाय कर ना. Bye bye.
Bhargav, bye.
नको मातीच्या हाती तोंडात घाल.
हा ना बाय करतो.
आहे
अगं लय गोरा होता इथं आल्यापासून झाला डल झालाय.
तुलाच गोरा आहे ना बाई.
कोय पडली येऊन डल झाला.
एवढं कापसावानी गोरा गोरा पाणी मन गोड आहे एक म्हणावा.
याच्यापेक्षा डावळा आहे तो.
मग जावळा येते.
एक चहा घ्यायला कोणाला?
चला बाई आता पपई व चाय पिऊ.
आता चहा केला त्याचा.
अय प पपई व चहा पिऊ.
सामान गावलं
या या.
सामान गावलं
मावशी चहा पिऊन झालं, मावशी म्हणते चहा प्याय द्या.
स्वप्न लय छान दिसल बरं. तू साईड नाही तर आहे ना.
अगं तसं नाही झालं. मी काय म्हणलं
घे भाऊ घाल एखाद्याच्या डोक्यात.
ते कपडे काढले.
आता बाबू आले मग मला बोला चहा प्यायला.
काय काय पण
काय काय ते माती नाही खात. नाही नाही, हा त्याला चिकटन असं.
ते एवढे एवढे नाही, काय माहिती मला.
त्याचे केस कापून घ्या, केस कापून घ्या ना.
आता पाय बर का, असं लय तोंड चाललं तर, असं लय तोंड चाललं तर कॅमेरा चालू केलं भाई माझ्या.
बोलते बोल ना. तुला लाज होतं काय? तेवढीच एखादी पोर पटली तर भेटली तर काय ग?
मला बोलता कधी येते?
एखाद्या पाहिलं गेलं, एखाद्या पाहिलं गेलं तेवढीच पटली तर भेटली का?
अगं अशाच करते व्हिडिओ चालू केला का लय तोंड. हा ना, म्हणून कॉन्टॅक्ट नंबर दे मला.
बाय ते पोरीकडे
बाया चालत ना.
पोरी बी पाहते आमचे व्हिडिओ, नको लाजू तू.
ए, चल चल ना मावशी चल.
हा
पोर मध्ये काढ ना.
पाहिलं लगेच तोंड गपवत अगं त्याचं. बोलायला लागलं का तोंड गप.
तरी माझ्या बहिणीची मुलगी होती आणि माझी बहीण,
असं लग्न बिग्नाची वेळेस यायचं मग मस्त मजेत.
हा ना, काही नाही तुला मुक्कामी थांब म्हणलं, तू थांब म्हणा.
माझी बहिणीची मुलगी,
म्हणताय थांबन ना मग छोटे लग्न असलं थांबणार आहे.
ही माझी बहीण.
छोटा कधी करतो काय माहिती.
मजा करू आपण. छोटे आपलं कुठे
हा करतो पण तो काय माहिती आता करतो का घेऊनच जातो एखादी.
आणि ते पण म्हणजे सपना
हा ना, कोणतं लग्न होय ना.
झालं नाही कॅमेरा बंद आहे अरे, बंद आहे.
सपना आता बोर दिदी तर चालली, तू म्हणली ना मुक्कामाला बोलवणार आहे.
बोलवलंच पण ती काय थांबा ना आता.
हा ना.
हा ना, आमच्या घरी पाहुणे आले का?
तिची नंद आली ना, तिची नंद आली.
काय
उद्या गेल्या उद्या आल्या.
तुला जायचंय का?
तुला म्हणलं होतं मुक्कामी थांब, तू थांब, मग आपण जाऊ सोबत.
आणि आता ते पाहुणे आले नाही तर म्हणलं थोडं लेट जाईल.
हा ना,
पाहुणे आहे तो मग आणि का काम ना दाम त्यांना काम आहे.
काय काय आले तर पाच मिनिटं बोलायला भेटलं नाही, काहीच नाही.
दोन दिवस नाही आले, आता आले.
बाय बाय.
हो जा मी
चला.
बाय.
बाय बाय. धरून बस.
अगं उद्या जा गडीवर.
अरे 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 बाहेर गो.
म्हणलं उद्या जावा गडीवर. गडीवर. हा गडीवर म्हणलं काय गं? हा गाडीवर जायचं.
लप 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 माग लप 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 लप.
अं, या याला नाही आता बारीकला छोटूला पोरगं बघ, हे पोरगं बघ. काय काय
जाणार.
तुला जायचंय का बोल?
होय आता
उचललं का नाही?
जना म्हणतो हा आजीला, याला वळण नाही राहिलेलं अजिबात.
आता इथंच टाकेल. माझ्या अर्धा
तुला बाय उचल, मी नाही यायचं.
हा.
मोठा झाला नाही यायचं बाई तसं म्हणून मला तुझ्या बाई आम्हाला नाही यायचं मला.
आई नाही दुसऱ्या
आयचं नाही राहत बाई बाप.
त्याला सवय लागली दुसरे.
अजून शिव नाही, शिव नाही रे.
हा.
काम बाबा आहे का तू? म्हातारा आहे का? आहे
हा हा चला आता आम्हाला
लय हसत होतो.
मी तर म्हणले आल्या आल्या बारीक दिसत.
जातो मग आम्ही.
पडी हो, पडी हो, इथं गावात आडा.
बसा मग. बरगा पप्पी द्या.
दे
हा ये.
बरगा पप्पा या बर का तुम्ही उद्या या मग.
आजीला बाय बाय कर, आजीला बाय बाय कर. येऊ म्हणा.
उद्या या. या उद्या या. ये बर का सपना उद्या. या मग उद्या.
भाऊ घुस पाय घुस. कार्तिक घुस पाय घुस.
इकडं माकड पाय, माकड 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 पाहिलं का माकड? व्हिडिओ चालू नाही तर लाजा तर रे काय काय पोर. <laughs> याचा घ्या काढून दाढीवाला.
हे वाटे नाही वाटे.
जाते याची शूटिंग काढ ना.
काय का बायको चौ चौघाल जरा ते चौघाल.
ये तिकडे नाही यायचं हातात आहे. ए हक्का.
चालूच नाही का म्हणे एवढं लावलं राहिलं.
भुत्या बाबा बाय भुत्या बाबा.
<laughs> अरे चालूच नाही तर लाज तर. ये भूत्या बाबा, ये माकड, तू माकड आहे.
आई तंबूर तंबूर नाही पाहती तंबूर.
घुस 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 पाय घुस.
तंबुरा पाय, तंबुरा खालचा ये पाय, माकड पाय, माकड भूताचा लय सुकलंय तो.
तंबूर पण आहे. हा.
बोल ना, बोल आता बोल, काहून तोंड गप केलं? बर.
हा ना. या इथं काय काढू सीता आई आई
हळू.
बर बाय बाय.
होय.
ते ऊस खाली कर ना तेवढे.
आहे का?
दोन मुळे कर ना.
नाही, चला नाही.
हाय.
अगं सोडू नको, मला हात सोडायचं.
हा, बरं बरं
तर बरं मला
चालेल, ते तुला शेतात
भाऊ घुसतोय.
ए तू कोण आहे माकड? मग का तोंड बोलती पण होती
तर याला खाली
जुजू भार्गव जुजू आली, जुजू आली. ले ना दिखाओ फिर.
कुठं काय नाही.
क्या दिखाऊ?
दमदम थोडी ते थोडं राखी.
सीताफळ दिखाओ.
तेव्हा आमची आई सीताफळ, आमची आजी, आमची आई सीताफळ तोडी ती म्हण. हे बघ, हे बघ, हे बघ, पाय आता.
हम्म हम्म
काय ते पत्र्यावर पडलं.
हे हे बाय.
हम्म आई सीताफळ तोड रे.
जाण उर्फ जाना.
याला डोळा नव्हता पडा पडायला.
मी टाकून देईन बरं का व्हिडिओ. उर्फ जाना म्हणलाय हा.
या इथे शांड्याला याची
पत्र्यावर पडलं ते.
धर.
तू काय गेली तिकडे डोळ्यात कचरा पाडायला?
म्हणलं ते पत्र्यावरच पडलं.
ती लय आगाव आहे.
हॅलो गाईज.
मी म्हणलं मी काढी ते तिला माहिती नाही माहिती.
हम्म हॅलो गाईज बोल.
धर.
पत्र्यावर.